पेठवडगाव दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत संपन्न झाली. एकूण 805 दाखल प्रकरणं, 1907 दाखल पूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी 55 दाखल प्रकरणं, 179 दाखल पूर्व प्रकरणं अशी 234 प्रकरणं तडजोडीने मिटवण्यात आली, तर 70,97,097 रुपये वसूल करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय लोक अदालत संपन्न झाली. या लोक अदालतीचं उद्घाटन सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती जे. एन. भस्मे आणि दुसरे सहदिवाण न्यायाधीश कनिष्ठ स्तर एस. जे. पेंडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. यावेळी श्रीमती जे. एन. भस्मे यांनी जास्तीत जास्त प्रकरणं आपापसात तडजोडीनं मिटून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीनं न्यायव्यवस्थेला मदत करावी, तसंच नागरिकांनी आपला वेळ आणि पैसा वाचवावा असंही आवाहन केलं. त्यानंतर लोक अदालतीचे कामकाज श्रीमती जे. एन. भस्मे आणि श्रीमती एस. जे. पेंडे यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात आलं. यावेळी पॅनेल ॲडव्होकेट म्हणून ॲडव्होकेट अरुणा पाटील, ॲडव्होकेट एस. जी. शिकलगार पाटील यांनी कामकाज पाहिलं. या लोक न्यायालयात एकूण 805 दाखल प्रकरणं, 1907 दाखल पूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी 55 दाखल प्रकरणं, 179 दाखल पूर्व प्रकरणं अशी 234 प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली, तर 70,97,097 रुपये वसूल करण्यात आले. या लोक अदालतीला दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर सहाय्यक अधीक्षक, सर्व न्यायालयीन कर्मचारी, पेठवडगाव बार असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व विधिज्ञ, पोलीस कर्मचारी यांचं सहाय्य लाभलं. या लोक अदालतीमध्ये Bank of India, State Bank of India, Union Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Canara Bank, Shiroli ग्रामपंचायत यांनी सहभाग घेतला.